सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडको परिसरातील छत्रपती संभाजी स्टेडियमजवळ असलेल्या एका पानटपरीच्या दुकानात आलेल्या इसमानं सिगारेट मागितल्यानंतर एक रुपयाच्या फरकामुळे दुकानदार आणि त्या ग्राहकात वाद झाला. यावेळी दुकानदाराकडून झालेल्या मारहाणीनंतर ग्राहकाचा उपचारानंतर घरी मृत्यू झाल्याची घटना बुधवारी उघडकीस आलेली आहे. या प्रकरणी शवविच्छेदन अहवाल हाती आल्यानंतर अंबड पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार आहे. पोलिसांनी दुकानदाराला ताब्यात घेतलंय. बुधवारी दुपारी दीड वाजेच्या सुमारास छत्रपती संभाजी स्टेडियमजवळ असलेल्या एका पान स्टॉलवर विशाल भालेराव हा सिगारेट घेण्यासाठी आलेला होता. यावेळी सिगारेटच्या किमतीवरून भालेराव आणि दुकानदार संशयित बापू जगन्नाथ सोनवणे यांच्यात वाद झाला. त्यांना सिगारेटचे अकरा रुपये मागितले, परंतु भालेराव याने ही सिगारेट सर्वत्र दहा रुपयाला मिळते, तुम्ही अकरा रुपयाला का विकता असा जाब विचारला. त्याचा राग आल्यानं दोघांमध्ये शाब्दिक वाद वाढला आणि सोनवणे यानं भालेरावच्या डोक्यात लाकडी दंडुक्यानं प्रहार केला. त्यामुळे तो जबर जखमी झाला. या प्रकरणी अंबड पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत तपास करत कारवाई केली जात होती. शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त होताच त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हंडे यांनी सांगितलेलं आहे. किरकोळ पैशावरून जीव गमवावा लागल्यानं सिडको परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.